त्र्यंबकेश्वर शहरातील बसस्थानकाचं काम कधी पूर्ण होणार? सन दोन हजार एकोणावीस मध्ये त्र्यंबक बसस्थानकाचे काम तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब यांच्या हस्ते भूमिपूजन करून झाले होते. आता सहावं वर्ष सुरू झाले आहे, पण कामाची प्रगती जलजीवन मिशन प्रमाणे फक्त प्रगतीत आहे. म्हणजे काम संथगतीने का होईना पण प्रगतीत आहे, अशी या बसस्थानकाच्या कामाची अवस्था आहे. यात मुख्य काम वेगळ्याच कंत्राटदाराने घेतले आहे, पण त्यानेही दुसऱ्या कंत्राटदाराला काम तोडून दिले आहे. कामाची प्रगती होईना म्हणून आता पोट ठेकेदार बदलून दुसरा दुसरा ठेकेदार नुकताच पाहावयास मिळाला. पहिला उपठेकेदार तर कधी कामावर दिसलाच नाही, पण सध्या जो उपठेकेदार काम करत आहे निदान तो साईटवर उभा राहून काम करून घेत आहे. त्यामुळे निदान कामाची चांगली प्रगती दिसत आहे. विशेष म्हणजे ज्या मूळ कंत्राटदाराने काम घेतले आहे तो तर कधी कामावर दिसलाच नाही. असेही समजले की या कामाचा सर्व कार्यभार बोरकर नावाचे अभियंता यांच्यावर सोपविला आहे, पण तेही कधी व्हिजिट मारत नाहीत. याबाबतची माहिती घेण्याकरता त्यांच्याशी संपर्कच कधी होत नाही. सुमारे पासष्ट वर्षांपूर्वी त्र्यंबकेश्वर शहरातील परिवहन महामंडळाचा विस्तीर्ण जागेत झालेले जुने बसस्थानक होय. गावातील बसस्थानकाची जुनी इमारत बैठीच पण अत्यंत आकर्षक व टुमदार होती, पण दक्षिणोत्तर बाजूने खुली असल्याने पावसाळ्यात वाऱ्यामुळे बसस्थानकात पाणी येत असे. पूर्व व पश्चिम बाजूला दोन शेड होती. येथे यात्रा काळात क्यूचे पार्टिशन होते. कालांतराने परिवहन मंडळाने तेही काढून टाकले. सध्या पूर्वीचे जे बसस्थानक होते त्याच्या समोर पश्चिम बाजूला जे क्यूचे पार्टिशन होते तेथे नूतन बसस्थानक बांधण्यात येत आहे. याचं काम एस्टिमेट दोन कोटींचे आहे. पूर्व बाजूला जी मोकळी जागा आहे तेथे छोटेसे ऑफिस उभारून तेथे स्थानक प्रमुख व चालक वाहकांसाठी फक्त बसण्यासाठी स्थानक प्रमुखांना बसण्यासाठी टेम्पररी टपरी उभारली आहे. येथे सोयी सुविधा काहीच नाहीत. फक्त सन दोन हजार तीन दोन हजार चारच्या कुंभमेळ्यात सुलभ इंटरनॅशनल कंपनीची निविदा मंजूर करण्यात आली होती. त्यामुळे येथे सुलभ शौचालयाची तरी सुविधा आहे. सुलभ इंटरनॅशनल तर्फे नगर परिषदेने गावात काही निवडक ठिकाणी शौचालय बांधली आहेत. त्यापैकी एक शौचालय एस टी बसस्थानकात बांधण्यात आले आहे. तेथे सुविधा या बसस्थानकात आहे. दरम्यान मार्च अखेर काम पूर्ण होईल असे एस टी महामंडळाकडून सांगितले जात असले तरी संपूर्ण काम पूर्ण होईल याबाबत साशंकता असली तरी परिवहन मंडळाचा कसोशीचा प्रयत्न सध्या तरी सुरू असल्याचे दिसत आहे. सध्या तरी काम प्रगतीपथावर असल्याचे दिसत आहे. अजून एका मजल्याचे काम होणे बाकी आहे. त्यामुळे अडीच महिन्यात काम पूर्ण होईल असे वाटत नाही. सध्या बसस्थानकात पुरेशी लाईट नाही, त्यामुळे रात्रीच्या वेळेस चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर मोठा खड्डा असल्याने बस तर आदळत आहे, त्यामुळे बसाच बसच्या टायरखाली आलेली दगड उडून कोणाला लागल्यास अपघात घडू शकतो. काही दिवसांपूर्वी असाच एक दगड समोर असलेल्या मोबाईल दुकानाला लागल्याने त्या दुकानाची काच फुटून दहा हजाराचे नुकसान झाले. दैव बलवत्तर म्हणून तो दुकानदार आणि त्यातील ग्राहक थोडक्यात वाचले. हा खड्डा बुजवण्याची मागणी येथील दुकानदार करत आहे, परंतु राज्य परिवहन महामंडळ चालढकल करताना दिसत आहेत. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.